श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की महाराजांची पुण्यतिथी जवळ आलेली आहे. सहा मे रोजी महाराजांची पुण्यतिथी आहे आणि या निमित्ताने आपल्या सर्वांनाच म्हणजे बऱ्याच स्वामी भक्तांना गुरुचरित्र पारायण करायचं असतं. आता प्रत्येकाचीच इच्छा असते की गुरुचरित्र पारायण करावं, परंतु काही जण त्याचे कठोर नियम बघून घाबरतात. परंतु कठोर असे काहीच नियम नाही आहे, ते अगदी सहजरित्या आपण पाळू शकतो असेच नियम या पारायणासाठी आहे. त्यामुळे सर्वात प्रथम आपल्या मनातील भीती काढून टाकावी आणि मगच पारायण करायचं ठरवावं. खरं तर याच्यासाठी खूप जास्त असे नियम नाही आहेत, जेमतेम मोजके असे नियम आहेत आणि जे तू जे आपण सर्वसामान्य व्यक्ती ज्या आहे त्या व्यवस्थितरित्या पाळू शकतात. तर ते नियम कोणते आहेत, कशा पद्धतीने करावं. सहा तारखे प सहा तारखेला पुण्यतिथी आहे, तर महाराजांची म्हणजे गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह कधीपासून सुरू होतो ही सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. गुरुचरित्र पारायण जे आहे ते सध्या सप्ताहामध्ये पुण्यतिथी आणि दत्तजयंतीच्या वेळी केंद्रामध्ये सुद्धा चालू असतात, तर तुम्ही तिथे सुद्धा करू शकता. त्याच्या तिथे केलेलं जे पारायण आहे त्याचं फळ आपल्याला दहा पट जास्त मिळतं आणि त्याचबरोबर ज्यांना शक्य नाही अशा महिला आपल्या घरीसुद्धा हे पारायण करू शकता. तर हे पारायण कसं करावं, काय करावं, काय काय करावं या पारायणासाठी ही सर्व माहिती जी आहे इन डिटेल तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा, कुठेही चुकू नका, कुठेही स्किप करू नका, जेणेकरून संपूर्ण माहिती व्यवस्थितरित्या तुमच्यापर्यंत पोहोचेल. आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं म्हटलं की ते अतिशय काळजीपूर्वक करावं लागतं. श्री गुरुचरित्र पारायण हे त्वरित फळ देणारं पारायण आहे, परंतु ते करताना त्याचे नियम जे आहे ते व्यवस्थितरित्या पाळावे लागतात, नाहीतर मग मनासारखा परिणाम आपल्याला दिसून येत नाही. श्री गुरूंची कृपादृष्टी व्हावी यासाठी पारायणाआधीच काही गोष्टी ठरवून मगच आपल्याला पारायणाला सुरुवात केली पाहिजे. कोणत्या गोष्टी पारायण सुरू करण्यापूर्वी ठरवाव्यात जेणेकरून आपल्या संपू आपल्याला संपूर्ण फलप्राप्ती होईल, त्याची माहिती आपण बघूयात. हे पारायण करत असताना आपण हे तीन दिवसीय सात दिवसीय करू शकतो. आता आपल्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तींनी हे जे पारायण आहे म्हणजे आपल्या स्वतःच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी सात दिवसीय पारायण करावं. तसं तर एक दिवसीय पारायणसुद्धा राष्ट्रसेवेसाठी केलं जातं, परंतु आपल्या स्वतःच्या काही इच्छापूर्तीसाठी आपण सात दिवसीय पारायण करावं. दररोज वाचण्याचे अध्याय किती आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात प्रथम तुम्हाला जर पारायण करायचं आहे तर तुम्ही आत्तापासूनच एक तयारीला लागा की आपल्याला थोडेसे घरामध्ये जी आहे ती स्वच्छता करायची आहे. म्हणजे अगदीच दिवाळीला स्वच्छ करतो तसं घर नाही, परंतु आपले जे अंथरायचे पांघरायचे कपडे असतील तर ते स्वच्छ धुवायचे आहेत. त्याचबरोबर तुम्ही जिथे महाराजांची Gurucharitra वाचणार असाल तर तिथे तुम्हाला स्वच्छता करायची आहे आणि घरामध्ये सुद्धा थोडीफार स्वच्छता जी रेग्युलर आपली असते तशा पद्धतीने आपण स्वच्छता केलेली असावी. आपला मासिक धर्म येणार नाही अशाच पद्धतीने आपण हे पारायण लावावं, कारण मध्येच आपण पारायण सोडून देऊ शकत नाही. मासिक धर्म आला तर खूप प्रॉब्लेम्स होतात, त्याच्यामुळे जर मासिक धर्माची डेट निघून गेलेली असेल तर म्हणजे झालेला असेल तर तुम्ही हे सुरू करू शकता किंवा लेट असेल तरीसुद्धा तुम्ही हे सुरू करू शकता. शक्यतो मासिक धर्म आल्यानंतर आपण तिथे जाऊ शकत नाही किंवा वाचन करू शकत नाही. घरामधील इतर व्यक्ती म्हणजे पुरुष जरी हे पारायण करत असतील तरीसुद्धा मग त्यांच्या जेवणाचा म्हणा नैवेद्याचा म्हणा प्रश्न निर्माण होतो, त्याच्यामुळे ते बघूनच आपण पारायणाला सुरुवात करावी. तसं तर आपण शनिवारच्या दिवशीसुद्धा म्हणजे कोणत्याही शनिवारी मन शुद्ध असताना कोणत्याही शनिवारी ह्या पारायणाला सुरुवात करू शकतो, परंतु पुण्यतिथीच्या निमित्ताने जो योग तयार होतो तर त्या सप्ताहामध्ये तुम्ही जर हे पारायण कराल तर त्याचं फल अधिकाधिक मिळत असतं. पारायण करता जो व्यक्ती आहे तर त्या व्यक्तीने एक गोष्ट लक्षात ठेवावी की आपलं मन शुद्ध असायला हवं. आपल्याला जिथे पारायणाला बसायचं आहे ती जागा स्वच्छ, शांत आणि पवित्र जागा निवडा. पूर्वेला तोंड करून आपलं वाचन झालं पाहिजे अशा पद्धतीची जागा आपण निवडायची आहे. पोथीची पूजा जी आहे ती दीप प्रज्वलित करून आणि गुरुचरित्राची आरती करून पुष्प अर्पण करून करायची असते. आपलं वाचन जे आहे ते स्वच्छ, स्पष्ट आणि सुयोग्य उच्चारांचं वाचन असावं. एकाग्रतेने आणि भक्तिभावाने वाचणं फार महत्त्वाचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, तीस तारखेपासून आपण हे Gurucharitra करायला सुरुवात करणार आहोत. तर त्याच्या अगोदरचा जो दिवस आहे म्हणजे एकोणतीस तारीख सोमवारच्या दिवशी आपल्याला आपल्या घरा शेजारी आजूबाजूला चार कुत्रे आणि एक गाय शोधायची आहे आणि यांना घरातून काहीतरी नैवेद्य बनवून म्हणजे चपातीचा किंवा भाकरीचा एक एक नैवेद्य जो आहे तो आपल्याला दाखवायचा आहे. हे चार कुत्रे म्हणजे वेद, चार वेद आणि पाचवी ती दत्त महाराजांची कामधेनू अशा पद्धतीने आपल्याला हे पहिल्या दिवशी म्हणजे अगोदरच्या दिवशी हे महत्त्वाचं काम करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या आजूबाजूला कुठे दत्त महाराजांचं मंदिर असेल किंवा स्वामींचं केंद्र असेल तर तिथे नारळ, खडीसाखर ठेवून यायचे आहे की निर्विघ्नपणे महाराज माझी ही Gurucharitra पारायणाची सेवा जी आहे ती निर्विघ्नपणे पार पडू द्यात हे आपल्याला सांगून यायचं आहे. तुम्ही संकल्पसुद्धा करू शकता, संकल्पयुक्तसुद्धा ही सेवा करू शकता. पारायण करत असताना आपल्याला अजून काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. मांसाहार, मद्यपान, तंबाखू, जुगार, वाईट विचार, वाईट वर्तन या गोष्टींचा त्याग करायचा आहे. आहारामध्ये आपल्याला सात्विक आहारच घ्यायचा आहे. फळे, भाज्या, दूध यांचा आपण समावेश करू शकतो. पुरुष असाल तर पुरुषांनी दाढी, मिशा, केस वाढू देऊ नयेत. दाढी जर करणार असाल तर ती घरीच आपण करायची आहे. रात्री झोपण्याच्या वेळीसुद्धा नियम आहेत की रात्रीच्या वेळी झोपताना आपण जसं बेडवर झोपतो तर तसं न करता आपल्याला खालीच एखादी चटई किंवा चादर अंथरून तिच्यावरतीच झोपायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला महाराजांची आता मांडणी करायची आहे पहिल्याच दिवशी, तर ती कशा पद्धतीने करायची. महाराजांचा फोटो असेल तर तो ठेवा किंवा दत्त महाराजांचा फोटो असेल तर तो ठेवा. एक कलश भरून घ्या, त्याच्यामध्ये एक नारळ ठेवा. अगदी साध्या पद्धतीने आपल्याला मांडणी करायची आहे. एक दिवा जो आहे तो सतत तेवत राहील अशा पद्धतीचा किंवा समई तुम्ही लावू शकता किंवा दिवा लावू शकता, तो सतत चालूच असला पाहिजे जेवढे दिवस तुमचं पारायण चालू आहे तेवढे दिवस. आणि समोर Gurucharitra अध्याय जो आहे तो आपल्याला ठेवायचा आहे, तो एका पाटावरती ठेवायचा आहे. लक्षात ठेवा, Gurucharitra ग्रंथ जो आहे तो उघडा ठेवायचा नाही, त्यालासुद्धा एक काहीतरी कपडा घ्यायचा आहे, नारंगी रंगाचा जो कपडा मिळतो किंवा ब्लाऊज पीस वगैरे असतात तर तो कपडा घ्यायचा आणि तो स्वच्छ आणि चांगला नवीन असावा. आणि त्याच्यामध्ये ही पोथी जी आहे ती तुमचं वाचन झाल्यानंतर झाकून ठेवायची आहे, बंद करून ठेवायची आहे. फक्त वाचनासाठीच तुम्हाला ही उघडायची आहे. आणि पहिल्या दिवसापासून तुम्ही सुरुवात करणार असाल तर Gurucharitra ग्रंथामध्ये आपल्याला वाचन कसं करायचं आहे ते सर्व माहिती जी आहे ती दिलेली आहे. तर हे करत असताना नियम लक्षात आले असतील की मद्यपान वगैरे करायचं नाही, नॉनव्हेज पूर्णतः वर्ज्य ठेवायचं आहे. आणि त्याचबरोबर वाचन करत असताना झोप येत असेल तर थोडा वेळ उभे राहा, पाणी पिया, टाळ्या वाजवा, जांभया येणं टाळण्यासाठी तोंड झाकून ठेवा, अशा गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला तेव्हा करायला लागतात. कारण शांत वातावरणामध्ये वाचन करण्याचा प्रयत्न करा. अशा वेळी करू नका की जेव्हा खूप गडबड गोंधळ असेल अशा वेळी वाचन करू नका. दिवसभरामध्ये म्हणजे पहाटे तीन ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत तुम्ही वाचन करू शकता. फक्त बारा ते साडेबारा ही वेळ महाराजांच्या भिक्षेची असते, या कालावधीमध्ये तुम्ही वाचन करू नका. जेव्हा तुम्ही बसाल तर एक एकदा बसल्यानंतर लगेचच तुम्ही ते वाचन जे आहे ते संपवून घ्या. असं करू नका की दहा वेळा उठून मी पुन्हा हे करण्यासाठी बसू की काय, असं करू नका. जर सात दिवसांचं पारायण करत असाल तर म्हणजे तीस तारखेपासून तुम्ही पारायणाला सुरुवात करत असाल तर पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय येतात, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस येतात, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस येतात, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस येतात, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडोतीस येतात, सहाव्या दिवशी एकोणतीस ते त्रेचाळीस येतात आणि सातव्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्न अध्याय येतात. तर अशा पद्धतीनेच आपल्याला वाचन करायचं आहे. महाराजांचे एक माळ जप करायचा आहे, गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपली जी नित्यसेवा असेल तर ती म्हणजे काय की गुरुच स्वामीचरित्र सारामृताचे तीन तीन अध्याय जे आहे ते याच्याबरोबर तुम्हाला सुरू करायचे आहे. म्हणजे स्वामीचरित्र सारामृताचं सुद्धा एक पारायण Gurucharitra पारायण करत असताना होत असतं.
तर अशा पद्धतीने आपल्या ज्या नित्यसेवा आहे त्यासुद्धा चुकवायच्या नाही. संध्याकाळी म्हणजे झोपण्याच्या वेळी आपल्याला आपल्याकडून जर काही गोष्टी चुकलेल्या असतील तर त्या गोष्टींची क्षमायाचना व्हावी किंवा मग त्या गोष्टी चुकल्या जरी असतील तरी स्वामींनी त्या महाराजांनी त्या पदरात घ्याव्या म्हणून विष्णू सहस्रनामाचा एक पाठ रोज रात्री झोपताना आपल्याला करायचा आहे. नकारात्मकतेचा विरोध असूनही तुम्ही पूजा आणि भक्ती जी आहे ती सुरू ठेवायची आहे. जर अशा वेळी काय होतं की तुम्हाला खूप सारे निगेटिव्ह विचार येतात, नकारात्मक गोष्टी ज्या असतात त्या आपल्याला हे वाचन करून देत नाहीत, परंतु अशा वेळी आपल्याला याच्यावरती मात करावी लागेल. आणि महाराजांना एकदा जर असा त्रास व्हायला सुरुवात झाली तर तुम्ही महाराजांना सांगू शकता की महाराज हे हा त्रास मला सहन होत नाही, त्यामुळे कृपया करून हा त्रास माझा कमी करावा. अशा पद्धतीने जर तुम्ही प्रार्थना कराल तर महाराज नक्कीच तुमचं ऐकतील आणि तुम्हाला लवकरात लवकर जो त्रास होत असेल तो सुद्धा दूर होतो. रोज आपल्याला सकाळ संध्याकाळ जे काही जेवण करत आहात तोच नैवेद्य म्हणून आपल्याला महाराजांना दाखवायचा आहे. जर तुम्ही एका दिवशी अन्न बनव बनवणारच नसाल, म्हणजे जसं की तुम्हाला तुम्ही सकाळ सकाळच्या वेळी भाजी बनवलेली असेल ती संध्याकाळी खाणार असाल तर अशा वेळी महाराजांना तुम्ही खे केळी वगैरे किंवा दूध वगैरे दाखवलं तरीसुद्धा चालेल. तुम्ही जेव्हा पारायण करत असता त्यावेळी तुम्हाला द्विदल धान्य खायचे नसतात. त्याचबरोबर तुम्ही जर गव्हाची चपाती खाणार असाल तर फक्त गव्हाची चपाती खा, मग त्यामध्ये बाजरीची भाकरी किंवा तांदळाच तांदळाचं भात वगैरे नाही खाऊ शकत किंवा कोणत्याही प्रकारच्या डाळी कडधान्य जे आहे ते हे करत असताना खायचं नसतं. ज्या गोष्टींनी ॲसिडिटी होते अशा गोष्टीसुद्धा शक्यतो टाळा, कारण आपण जेव्हा पारायण करत असतो त्या पारायणाच्या कालावधीमध्ये आपण उठू शकत नाही. जर आपल्याला त्रास व्हायला लागला तर या गोष्टी ज्या आहेत त्या अवघड जातात, जर आपल्याला शारीरिकदृष्ट्या त्रास व्हायला लागला तर. म्हणून खाण्याचे सुद्धा नियम जे आहे ते आपल्याला पाळावे लागणार आहेत. जेव्हा तुमचे सात दिवसांचं पारायण जेव्हा होईल त्यावेळी तुम्ही सांगता करायची आहे. ही सांगता करताना आपल्याला चार नैवेद्य दाखवायचे आहे आणि हे हा जो नैवेद्याचं जे जेवण बनवलेलं असेल ते वाया जाणार नाही याकडे लक्ष द्यायचं आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर सुवासिनींना भोजन तुम्ही देऊ शकता. Gurucharitra ग्रंथ किंवा Gurucharitra पारायण झाल्यानंतर आपण पाच, सात किंवा अकरा किंवा मग एकवीस सुवासिनींना भोजन देऊ शकतो आणि तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्ही करू शकता. असं काही नाही की तुम्हाला जर शक्य नाही तर तुम्ही अगदी केंद्रामध्ये जाऊन केळी वगैरे किंवा काही फळे म्हणा किंवा मिठाई म्हणा या गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा महाराजांना अर्पण करू शकता. अतिथींचा आदर आणि सत्कार करणं किंवा गरजूंना दानधर्म करणं याच्या इतकं विशेष पुण्य जे आहे ते नसतं. आणि या कारणामुळे आपण सांगता जेव्हा करतो तेव्हा खूप सोंगढोंग न करता आपल्याला जे काही योग्य वाटेल किंवा जे गरीब गरजू लोकांना आपल्याला करता येईल तर तशा पद्धतीने तुम्ही या पारायणाची सांगता करू शकता. अत्यंत महत्त्वाची अशी ही गोष्ट आहे. म्हणजे Gurucharitra पारायण करणं हे आपल्या नशिबात असेल तरच आपल्याला ते करता येतं. महाराज स्वतः आपल्याकडून करून घेतात. त्यामुळे प्रयत्न करा की आपण या सेवेमध्ये राहू आणि आपल्याकडून हे पारायण जे आहे ते होईल. ज्यांना शक्य असेल त्यांनी केंद्रामध्ये केलं तर काहीच हरकत नाही. अतिशय चांगलं चांगल्या प्रकारचं फळ तुम्हाला केंद्रात केल्यामुळे मिळतं. त्याबरोबर घरी केलं तरीसुद्धा तितकंच फळ मिळतं. पण घरी करत असाल तर नियम जे आहे ते तुम्हाला पाळावेच लागतील आणि सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थितरित्या हे सात दिवस जे आहे ते करावेच लागतील. सकाळ संध्याकाळ महाराजांची आरती आपल्याला करायची आहे. या गोष्टींमुळे महाराज आपल्या घरामध्ये नक्कीच प्रवेश करतात, येऊन जातात, आपण काय करत आहोत ते बघून जातात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देऊन जातात. व्हिडिओ आवडला असेल, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.